इयत्ता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर गर्जन. मी आज तुमच्या समोर एक कथा सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे तोडणी. गाव सोडून गाडीत बसल्यावर सगळ्यांच्या डोळ्यासमोर फक्त ऊस दिसत होता. गावाकडच्या विचारानं सगळ्यांच्या मनात काहूर उठलं होतं. परक्या गावात आपण केव्हा आलो हे तारा आणि शंकरला उमगलंच नाही. सगळ्यांनी मराठी शाळेच्या मोकळ्या जागेत गाड्या सोडल्या. बैलांच्या मानेवरचं झू खाली ठेवताच बैल शेपटी पाठीवर मारत अंग खाजवायला लागली. बायकांनी गाडीजवळ चुली पेटवल्या. बापा माणसांनी बैल तर बारक्या पोरांनी बादल्या आणि कळशी घेऊन नदीवर गेली. दामूने आपली बैल पाणी पाजून आणली. वसंत आणि मीरानं झिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला होता. ताराने भाकरी टाकून पिठलं तव्यात टाकताच पान पोरं पाणी घेऊन आली. अव पाचुंदा सोडा. लक्ष्मीचा आवाज कानावर पडताच दामूने पाचुंदा सोडला आणि कडाकडा सरमड पायानं मोडली आणि बैलांच्या पुढे सारली. तसंच रामा, धोंडू आणि शंकरने आपापल्या परीनं सरमड बोलून बैलासनी टाकली. पिठलं भाकर पोटात ढकलून सगळ्यांनी अंथरूण पसरलं. दुसऱ्या दिवशी तांबडे फुटताच तारा झटकन अंग झटकन उठली आणि जर्मलच्या पातेल्यात चहा ठेवला. शंकरही जांभया देत उठला. त्यानं हातरुणाची वळकटी केली. तारानं तोंडावर पाणी मारून बिनदांडीच्या कपात लाल चहा शंकरच्या पुढे केला. हं घ्या चहा घ्या. शंकरनं चहाचा कप हातात घेताच, अरे शंकर, अरे मामू चिठ्ठी देऊन गेला या, थळात जायचंय, निघायला पाहिजे. हा आलो आलो असं म्हणत घटाघटाच्या पोटात ढकलला आणि थळाचा रस्ता धरला. नदीच्या काठावर सगळ्यांनी आपलं सामान उतरवलं आणि थळाच्या वाटेला लागले. तसंच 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 तारा आणि शंकरने आपलं आपला कोयता बरोबर कोयता सोबतीला घेऊन तारा आणि वसंतला आपल्या बरोबर घेतलं. आज ऊस तोडणीचा पहिला दिवस असला तर रात्रभर थंडीत झोपून पूर्ण काकडून गेलं होतं. त्यामुळे दुपारीच घरी लवकर परतायचं असं सगळ्यांनी ठरवलं होतं. थळात पाय ठेवता शंकर उसावर घपाघप घाव घालायला सुरुवात केलं तर मीरांना त्याच्या मोळ्या बांधून दिल्या, सडकेवर आणून टाकल्या. दिवस माथ्यावर केव्हा आला हे समजलंच नाही. हिरवागार चारा मिळाल्यामुळे बैल मस्त जोगली होती. व सर्वांनी वाडू टाकून शंकूच्या आकाराच्या कोप्या तयार केल्या आणि आपापलं सामान लावून घेतलं. तसंच मीरा आणि ताराने सामान लावून पंतीचा उजेड केला. पंतीचा उजेड करताच मीराला वसंतचं पुस्तक गवसलं. वशा तुपलं पुस्तक, ए वशा तुपलं पुस्तक. मीराचा आरडाओरडा ऐकून वसंतला शाळेची आठवण झाली. तर खोपी बाहेर बसलेल्या शंकरच्या मागं जाऊन उभा टाकला. त्यानं शंकरच्या खांद्यावर हात टाकत म्हणाला, दादा मला शाळेत कवा धाडणार? जोशात थळात जोशात काम करणाऱ्या शंकरला वसंतनं पाहिलं होतं. शाळा बिळा काय बी नाही, बस झाली आता तुपली शाळा, खाऊन घे आणि झोप जा, उद्या तांबड्यात तोडणीला जायचंय असं म्हणून गप्प केलं.
शंकरच्या मागे जाऊन उभा राहिलेला वसंतनं खांद्यावर हात ठेवून उसाच्या पाष्टांना सा- सालाटलेल्या जखमा पाहून वसंत हपकून गेला. तरीही त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उलगाल होतच होती. शंकरच्या अशा बोलण्यानं वसंत उपाशी झोपला. मीराला फार वाईट वाटले. दुसऱ्या दिवशी अंधुक उजेडात तारानं चूल शिलगावून भाकरी थापटायला सुरुवात केली. भाकरी थापटण्याच्या आवाजानं वसंतला जाग आली. शंकरनं कुंडाभर तर मीरानं कळशीभर जाऊन पाणी आणलं. अ, कळशीभर जाऊन पाणी आणलं. अरे आवरा लवकर, गाड्या निघाल्या. वसंतचा वसंत शंकरचा आवाज कानावर पडताच तारानं कालवणाला फोडणी दिली. अगं मिरे, आवर लवकर, त्या वशाला उठीव. अरे गा सगळ्या सगळ्यांच्या गाड्या वाटायला लागल्या. तसं शंकरने आपली गाडी झुंपली. अ, शंकरने आपली गाडी झुंपली. तारा धोडक्यात कोयता, भाकरीचं पेंडकं आणि कालवण घेऊन गाडीत येऊन बसली. तसेच ताराही आपला ड्रेस सावरत गाडीत येऊन बसली. वसंत मात्र वसंत खोपी मागं जाऊन खुपून बसला होता. तारा त्याच्याजवळ गेली आणि तिची समजूत काढून कसं बसं करून त्याला गाडीत आणून बसवलं. गाडी फुपाट्याच्या रस्त्यानं वाटायला लागली. थळात पाय ठेवता शंकर आणि तारा उसावर घाव घालत होते, तर मीरा आणि वसंत त्याच्या मोळ्या बांधून सडकेवर आणून टाकत होते. सडकेवर पडलेल्या त्या कागदावर वसंतची नजर खिळली. त्यानं तो कागद हातात उचलला, पण त्या त्याच्यावर लिहिलेल्या संस्कृतमधल्या वाक्याचा उलगडा त्याच्याकडून होईना. त्याने ते वाक्य आईला वाचायला लावताच पोरा पोरा म्हणजे पडलेल्या एका कागदावर वसंतची नजर खिळली. त्यानं तो कागद हातात घेऊन वाचायचा प्रयत्न केला, पण त्या संस्कृतमधल्या वाक्याचा उलगडा काय त्याच्याकडून होईना. त्यानं तो कागद आईला वाचायला लावताच, पोरा मला तरी कुठं वाचता येतं, मपली शाळा तर दुसरीपर्यंतच झाली या, असं आईनं म्हणून टाकलं. ह्या संस्कृतमधल्या वाक्याचा मीराकडूनच उलगडा होईल याची वसंतला खात्री होती, कारण मीराचं कसं बसं शिक्षण आठवी तर झालं होतं. तो तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, ताई हे काय लिहिले मला सांगतीस, मला काय बी समजना बघ. इकडं वसंत मीराकडे गेलेलाच होता. ताराच्या मनात तोवर ताराच्या मनात पोराचे शिक्षण अर्धवट राहण्याची भीती होती. त्यानं शंकरला बोलतं केलं, अव तुम्हीच तोडलं पोराचं शिक्षण, कामाला हातभार लागतो, पण त्याच्या आयुष्याचं काय? अगं होईल समज, आता कुठं गाडी जराशी रुळावर आली या. घाव घातलेला ऊस तर ताराकडे देत शंकर म्हणाला. वसंत मीराकडे गेला आणि म्हणाला, ताई सांग की ग बाई. मीरानं डोक्यावरची मुळी खाली ठेवली आणि कागद हातात घेऊन म्हणाली, ही वळवय हे तर संस्कृत मधलं वाक्य हाया, तमसोमा ज्योतिर्गमय. आता म्हणजे ग ताई?
तमसुमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून प्रकाशाकडं. आता हे म्हणजे ग ताई, या बवशा तुला कसं सांगू र मी? तुला संस्कृत मधलं वाक्य वाचता आलं नाही म्हणजे अंधार, आणि तू जर पुढल्या वर्गात जाऊन शिकलास तर उजेड, म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडं, असं म्हणत मीरा माघारी फिरली. वसंतने तिचा हात धरला आणि म्हणाला, अगं पण दादाने शिक्षण तोडलं, ह्यात माझी तरी काय चूक? हा पण मी शिकणारच. वसंतचं हे बोलणं ऐकून तडातडा तुटणाऱ्या उसागत त्याचं शिक्षण तुटण्याची जाणीव शंकरला झाली. आज बाजार असल्यानं तोडणी बंद होती. आजूबाजूची सगळी पोरं शाळेला गेलती. वसंत एकटाच कुपी बाहेर येऊन काय करावं बरे ह्या विचारात होता. शेजारच्या कुपीतील दामूची बायको लक्ष्मी कालवणाचं वाटण वाटायला बाहेर आली. तिनं मीठ मिरची वाटून परातीत ठेवताना तिची नजर वसंतकडे गेली. काय रे वशा, तू आज शाळेला नाही गेला वैर? हातात खडा खाली फेकत वसंत म्हणाला, कसा जाणार? असं म्हणत मानेला झटका देत कोपीत शिरला. ओ वसंतची माय, अव ओ वसंतची माय, असं म्हणत लक्ष्मीनं ताराला साथ घातली. आले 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 हो माय, असं म्हणत कुपीतून खाली वाकत तारा बाहेर आली. अव समद्यांची पोरं शाळेला जात्यात आणि तुपल्या. तोवर दामू आणि शंकर बाजार घेऊन आली. लक्ष्मीची आणि ताराची नजर दामू आणि शंकरवर पडताच शंकरकडे हात दाखवत, ह्यासनीच विचारा की का नाही गेला म्हणून शाळेला. तवर लक्ष्मीनं शंकरकडे पाहिला आणि म्हणाली, का व भाऊजी, आपली समद्यांची पोरं शाळेला जात्यात, मग ह्याला कशा बाई घरात ठेवलं? त्याचं शिकायचं वय हाय तर शिकू दे की, मोठं झाल्यावर कामच करायचं हाय. वय वय म्या बी तेच म्हणती, हिचं बी शिक्षण अर्धच राहिलं हाय. ताराच्या डोक्यावर हात फिरवत तिच्या शिक्षणाचा आभाळ करत स्वतःच्या शिक्षणाची स्तुती केली. अव ही लक्ष्मी माय काय म्हणते ते तर बघा, आपल्या वशाला शाळेला घाला म्हणती या, थोडस पैक कमी मिळालं तर चालेल, पण हे आपल्यासारखा अडाणी तर नाही ना होणार. अव जाऊ दे की त्यासनी शाळेला. तारा वसंत तारा शंकरला म्हणाली. शंकर म्हणाला, लक्ष्मी वहिनी समजा खरं हाय, पण हाता बाजार बाजारची थैली ताराकडे देत शंकरनं मान फिरवली. आता पण बिन काय सांगू नगस, उद्यापासून ह्यासनी शाळेला धाड. सगळं बोलणं ऐकत गप बसलेलं दामून तोंड उघडलं. कुपीबाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्या विषयी असल्यानं शंकरला वसंतला उभारी आली. तो बाहेर येऊ कोपी बाहेर येऊन उभा राहिला. वसंता इकडे इकडे ये, पोरा इकडे ये. तारानं त्याला जवळ घेतलं आणि मायानं कुरवाळलं. आता तुम्ही समधीच म्हणत्यात तर मी तरी कशाला नाही म्हणू. वसंता इकडे ये, उद्यापासून तू शाळेला जायचं बरं का. आणि हा पुढल्या बाजारात आपण दिवसासाठी पेन आणि वही आणि ते दप्तर आणू, दप्तर हा दप्तर आणू, असं म्हणत पाठीवून हात फिरवत वसंतला जवळ घेतलं. वसंत उद्यापासून शाळेला जाणार म्हणून मीराचंही डोळं पाण्यानं भरून आलं. तिच्या आनंदाला पारावारच राहिला नाही. वसंत मी शाळेला जाणार हे ऐकताच वसंत सगळ्या वस्तीतून सांगत सुटला, हुर्रे मी उद्या शाळेला येणार, मी उद्या शाळेला येणार, असं सगळ्यांना सांगत सुटला. मी आता तिथून तु मी या कथेतून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, वसंत सारखं वसंतला आणि मीराला जशी शिक्षणाची चिकाटी आहे तशी आपल्यालाही शिक्षणाची चिकाटी निर्माण झाली पाहिजे. आणि सर्व पालकांनाही सांगते, तुमच्या मुलांना शिकवा, त्यांना घडवा, त्यांना काहीतरी करू द्या. घरच्या कामासाठी त्यांना मुळ- मुळीच घरात ठेवू नका. जर शिकेल ही पिढी तर अजून उंच, अजून लांब, अजून सुद्धा मोठी जाईल आपल्या देशाची उडी. हीच मुलं शिकली तर आपल्या केंद्राचं, आपल्या आई वडिलांचं, आपल्या शिक्षकांचं, आपल्या तालुक्याचं, राज्याचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करणार आहे. म्हणून या मुलांना शिकवा, यांना काहीतरी करू द्या, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची जिद्द ह्यांच्यात निर्माण होऊ द्या, असं सर्वांना आव्हान करते आणि माझे कथाकथन इथे संपले असे जाहीर करते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.